कळवणच्या सांस्कृतिक वैभवाचा आधारस्तंभ ठरलेले श्री ओम गणेश मित्र मंडळ यावर्षी आपल्या सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण करत आहे. अर्धशतकभर गणेश भक्ती, सामाजिक जाण आणि सांस्कृतिक उपक्रमांची परंपरा जपणारे हे मंडळ आता नव्या पर्वाची सुरुवात करत आहे. या सुवर्ण क्षणाचे औचित्य साधून यंदा मंडळाच्या मंडपात कामाख्या देवीच्या मंदिराचा भव्य देखावा साकारला जाणार आहे. आसामातील गुवाहाटी येथे वसलेल्या कामाख्या मंदिर येथे भारतातील शक्तिपीठांपैकी एक महत्त्वाचे तीर्थस्थान आहे. देवीची अद्वितीय आराधना, मंदिराचे रहस्यमय स्वरूप आणि आध्यात्मिक ऊर्जा यामुळे या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. त्या अद्वितीय दर्शनाचा अनुभव यंदा कळवणमध्येच मिळणार आहे. हे कळवणकरांसाठी अभिमानाची आणि आध्यात्मिक समाधान देणारी बाब ठरणार आहे. गणेशोत्सवाच्या मंडपात उभारला जाणारा हा देखावा केवळ कलात्मक नसेल, तर तो भक्तांना आध्यात्मिक प्रवासाचा अनुभव देईल. देवीच्या शक्ती साधनेशी जोडलेली लोककथा, सांस्कृतिक अभिव्यक्ती आणि भक्तीचा आविष्कार या देखाव्यातून प्रकट होणार आहे. अशा रीतीने कळवणच्या भूमीवर गणेश भक्तीबरोबरच शक्तिपूजेचे दैदिप्यमान दर्शन घडणार आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री रमेश चिंधा शिरसाट, नंदकुमार खैरनार, संजय मधुकर मालपुरे आणि विजय त्र्यंबक पगार रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजता आयोजित पत्रकार परिषदेत सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमाची माहिती दिली आहे. गेल्या 50 वर्षात गणेशोत्सवाच्या माध्यमातून समाजात एकता, बंधुभाव आणि सांस्कृतिक मूल्यांची जागृती घडवणाऱ्या या मंडळाचा सुवर्ण महोत्सव हा कळवणच्या लोकजीवनातील प्रेरणादायी अध्याय ठरेल, यात शंका नाही. पण त्यातही कामाख्या देवी मंदिराच्या भव्य देखाव्यामुळे यंदाचा उत्सव कळवणच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल हे निश्चित.
आता ह्या वर्षी ओम गणेश मित्र मंडळाला 50 वर्षे पूर्ण होत आहेत. ह्या मंडळाने आत्तापर्यंत मोठे मोठे डेकोरेशन केलेले आहेत. सप्तशृंगी देवीचं केलेलं आहे, अमरनाथचं केलेलं आहे, पंढरपूरचं विठ्ठल मंदिरांचं केलेलं आहे, महाभारताचा देखावा केलेला आहे, 3.5 शक्तिपीठापैकी ते देखावे केलेले आहेत. असे अनेक धार्मिक देखावे ह्या मंडळाने केलेले आहेत. या मंडळाकडनं कळवण तालुक्यातल्या सर्व लोकांच्या अपेक्षा असतात की कायमच मोठा देखावा करावा. त्यानिमित्ताने आम्ही यावर्षी मिटिंग घेतल्यानंतर आमच्या डोक्यात 2-3 मोठे धार्मिक सोहळ्याच्या निमित्ताने कोणते देखावे करावे असं विचार विनिमय केला. त्याच्यात आम्हाला कामाख्या देवीचं डेकोरेशन करावं असं वाटलं, कारण ह्या देखाव्यामागे आपल्या महाराष्ट्राची पण मागील शिंदे सरकारांची थोडीशी पार्श्वभूमी आहे व तसेच 51 शक्तिपीठांपैकी मा कामाख्या देवीचं एक स्थान म्हणून गणलं जातं. जेव्हा भगवान विष्णूंनी सती देवीचे 51 शिरच्छेद केले, त्या एकापैकी त्याच्यातला एक अवयव म्हणजे जो जननेंद्रिय किंवा गर्भाशय असतो तो गुवाहाटी इथे पडला आणि त्यानंतर त्या आख्यायिकेप्रमाणे हे अतिशय महत्त्वाचा अवयव तिथं पडल्यामुळे त्या गुवाहाटीला आसाममध्ये खूपच महत्त्वाचं स्थान प्राप्त झालेले.
51.
दरवर्षी महाराष्ट्रातील व भारतातील व परराष्ट्रातील लोकसुद्धा प्रचंड गर्दी करतात तिथं. साधारणतः तिथं 8, 9, 10 तासापर्यंत दर्शनाची रीघ लागलेली असते, तेव्हा ते कुठं दर्शन होतं. इतकं पवित्र स्थान बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकांना तिथं जाणं शक्य होत नाही. त्यानिमित्ताने आम्ही असं ठरवलं की देखाव पण होईल आणि त्याची जी प्रतिकृती आहे ती आपण कळवणमध्ये जर केली तर आपल्या पंचक्रोशीतील लोकांना थोडंसं मा कामाख्या देवीशी पण कळेल आणि त्याची काय पार्श्वभूमी आहे किंवा थोडक्यात त्याचं ज्ञान आपल्या कळवणमध्ये देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत व ते यशस्वी होईल असं आम्हाला वाटतं. साधारणतः ह्या देखाव्यासाठी 8 ते 9 दिवसात 25 ते 30 हजार लोक येण्याची शक्यता आहे. त्या गर्दीचं नियोजन करण्यासाठी आम्ही बऱ्यापैकी प्लॅनिंग करतोय. सर्व लोक आम्हाला गर्दीचं नियोजन करण्यासाठी सर्व लोक जे सर्व सभासद आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत व जे भाविक देवीच्या दर्शनासाठी येतील त्यांचं पण आम्ही स्वागतच करू आणि गर्दीचं नियोजन करण्यासाठी त्या सर्व भाविकांनी पण आम्हाला साथ द्यावी आम्ही अशी सर्वांना विनंती करतो. आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व लोकांनी ह्या देवीच्या दर्शनासाठी जिथं आपल्याला गुवाहाटीला जाणं शक्य होत नाही ते सेम प्रतिकृती आम्ही सेम, त्याच्यात काही बदल नाही. कदाचित हे महाराष्ट्रातलं कामाख्या देवीचं एकमेव सर्वात मोठं डेकोरेशन असेल असं आम्हाला वाटतंय. तर सर्व भाविकांनी मनापासून आदरपूर्वक आम्ही स्वागत करून दर्शनाला यावं अशी आम्ही विनंती करतो.
भाऊसाहेब यांनी डेकोरेशनची माहिती दिली.
गेल्या एक महिन्यापासून मंदिराचं कामकाज चालू आहे आणि रात्रंदिवस काम करून आत्ता ह्या स्थितीत आलेले आहे. अजून 2-3 दिवसात मंडळाचं पूर्ण डेकोरेशन पूर्ण होईल. या कामासाठी आमचे महेश शेळके यांनी पूर्ण मेहनत घेतलेली आहे आणि मंडळाचे सगळे सभासद रात्रंदिवस केव्हा वेळ पडली तेव्हा हजर राहणार आणि नगरपंचायत प्रशासकीय सर्व अधिकारी सर्वांनी आम्हाला या गोष्टीत मदत केलेली आहे. सर्वांचा आभार.
आणि एवढ्या 2 दिवसात मंडळाचं डेकोरेशन पूर्ण होईल.
धन्यवाद.
धन्यवाद.
मंडळाला यावर्षी 50 वर्ष आपले पूर्ण होत आहेत. योगायोगाने मंडळाचा पहिला अध्यक्ष हा मुस्लिम समाजाचा होता आपला, अकबर शाह म्हणून, आता ते हयात नाही आहे. हा मंडळाचा पहिला अध्यक्ष होता आपला. आणि 50व्या वर्षी मंडळाचे अध्यक्ष म्हणून रमेश शिरसाट काम पाहत आहेत. त्यांच्या समेत स्वागताध्यक्ष म्हणून संजीव नाना मालपुरे काम पाहत आहेत. आणि या संपूर्ण मंडळाचा देखाव्याचं जे संयोजक म्हणून आहे ते विजय त्र्यंबक पगार भावसा हे सर्व काही काम पाहत आहे. नेहमीप्रमाणे गणपतीच्या देखाव्याबरोबरच यावर्षी आपण पहिल्यांदा राजकोट इथून एक लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी पाळण्यांचा आपण आणलेला आहे. या पाळण्यांसमेतच लहान मुलं, महिला यांच्यासाठी आपण एक मोठं या ठिकाणी स्टॉल तयार केले आहेत. हे सर्व स्टॉल समोरच्या ग्राउंडवरमध्ये आहे आणि या ठिकाणी मात्र जेवणा खावणाचे जेवढे स्टॉल आहेत ते या ठिकाणी आपण केलेले आहेत. मंडळाच्या या डेकोरेशनचा अंदाजे खर्च आम्ही 22 लाख रुपये धरलेला होता, परंतु हा खर्च त्याच्यापेक्षा थोडासा पुढे गेलेला आहे आमचा. आम्ही या दृष्टिकोनातनं समाजातले ज्यांचे ज्यांचे आपल्याशी वैयक्तिक संबंध आहे यांच्याकडून आम्ही जाहिराती स्वरूपात आम्ही काही मागणी करतो आहे, स्मरणिका काढतो या प्रसंगी. आणि या स्मरणिकेला आम्हाला आपल्याला जाहिरातीला प्रतिसाद तसा बऱ्यापैकी आणि चांगल्यापैकी आहे. नाना.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.